नमस्कार. बऱ्याच जणांना शौचाला खडा होण्याची किंवा पोट व्यवस्थित साफ न होण्याची एक समस्या असते. ही समस्या खूपच जणांना आहे आणि ह्या समस्येवर एक इलाज म्हणून सध्या बाजारात उपलब्ध असणारे कोणते ना कोणते औषध ते घेत असतात, वेगवेगळी चूर्णे घेत असतात. मात्र त्याच्यावर लिहिलं असतं याची सवय लागत नाही, परंतु त्या चूर्णे घेतल्याशिवाय पोट काही साफ होत नाही. ते औषध घ्यायचं बंद केल्यावर पुन्हा शौचास खडा व्हायला सुरुवात होते. असा शौचास वारंवार खडा होत राहिल्यास त्या जाग्याला चिरा पडून की तिथूनच fisher जन्माला येत आहे. fisher किंवा मूळव्याधकडे ही व्याधी जाण्याची जास्त शक्यता असते. जर तुम्हाला तुमचं पोट साफ होत नसेल, केव्हा ना केव्हा खडा होतोय असं वाटत असेल तर रात्री झोपताना कोमट पाण्याबरोबर एक चमचा हिरडा पावडर घ्या किंवा अर्धा चमचा सोनामुखी पावडर घ्या. आणि तुम्हाला जर ह्या अशा प्रकारची चूर्णे गोळ्या घेण्याच्या सवयीच जर लागलेली असेल तर ह्याच्यावरचं सर्वात उत्तम औषध म्हणजे आयुर्वेदिक दुकानामध्ये उपलब्ध असणारं एरंडभ्रष्ट नावाच्या गोळ्या असतात. ह्या गोळ्या या विशिष्ट प्रकारच्या तेलामध्ये बनवलेल्या असतात. या गोळ्यांची सवय लागत नाही आणि ह्या वर सांगितलेल्या सर्व समस्येवर ह्याच गोळ्या रामबाण इलाज आहे. बऱ्याच जणांना शौचास साफ न होण्याची समस्या आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.